Lok Sabha निवडणूक आता शिगेला पोहोचलेली आहे ना, अशातच महायुतीचे जे आहे फॉर्म्युला अजून ठरलेला नाही, बैठका सुरू आहे. आज दिल्लीत सुद्धा बैठक होणार आहे पुन्हा एकदा. दोन दिवसापूर्वी झालेल्या बैठकांमध्ये काही जागांसंदर्भात जे आहे सकारात्मक चर्चा झाल्याचं जे आहे सांगण्यात येत आहे. खुद्द देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा सांगितलं का ऐंशी टक्के जो आहे महायुतीचा फॉर्म्युला ठरलेला आहे, वीस टक्के जागांवर चर्चा होणार आहे. दिल्लीत आज बैठक आहे, काय होणार आहे नेमकं जाणून घेऊ. यावर बोलण्यासाठी आपल्यासोबत खासदार कृपाल तुमाने जी आहे. भाऊ, कसं पाहता ज्या पद्धतीने महायुतीचं आहे कुठंतरी जागा किती मिळेल असं, कारण की कुठेतरी दहापर्यंत जागा मिळेल अशी चर्चा ऐकायला मिळते.
असं आहे की दोन दिवसापूर्वी ज्या चर्चा झाल्या त्या चर्चा आणि आज कदाचित होऊ शकते, असं काही अजून पक्कं नाही आहे की आजच होईल की उद्या होईल, पण ज्याप्रमाणे आता जी दुसऱ्या फेरीमध्ये होईल त्या फेरीमध्ये संपूर्ण जागेचं वाटप हे तिन्ही पक्षाचं होईल असा आम्हाला विश्वास आहे. शिवसेनेलासुद्धा सन्मानजनक जागा मिळेलच, यात कुठेही शंका नाही आहे. आम्ही आमची मागणी आदरणीय शिंदेसाहेबांनी, आदरणीय अमित शाह साहेबांना दिलेली आहे आणि त्यावर ते आणि दोघं आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब हे तिघं बसून त्यावरती निर्णय करतील.
अशी चर्चा सध्या बाहेर राजकीय वर्तुळात ऐकायला मिळते की दहा जागा फक्त मिळू शकते शिंदे गटाला. मुळात तुमचे तेरा खासदार आहे आणि तुम्ही किती मागणी केली आहे, काय वाटतं?
आम्ही तर बावीसची मागणी केलेली आहे. आमच्या ज्या मागच्या बावीस जागा आम्ही लढलो त्या बावीसची मागणी केलेली आहे. आता ते दोघं तिघं ने नेतृत्व तीन आमचे आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय शिंदे साहेब आणि आदरणीय अमित शाह साहेब बसतील आणि ते निर्णय करतील.
ज्या पद्धतीने यावेळेस चर्चा होत आहे त्यामध्ये ठरलेलं आहे की जो निवडून येऊ शकतो तीच जागा द्यावी अशा पद्धतीचा फॉर्म्युला ठरलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये दहा जागा ज्या आहेत त्या शिंदे गट जिंकू शकतात अशा परिस्थितीची परिस्थिती आहे असा दावा केला जात आहे. त्यामुळे दहाच जागा मिळतील असं केलं जात आहे. तुमच्याकडून मागणी मात्र किती तेरापेक्षा जास्त जागांची होत आहे?
असं आहे की मी सांगितलं आम्ही बावीसची मागणी केलेली आहे आणि आमचे मेरिट्स असलेल्या सर्व जागा आहे आणि मेरिट्स असलेल्यांना तिकीट दिल्या जाते, ज्यांना मेरिटच नाही निवडून येणार त्यांना तिकीट दिल्या जात नाही. त्यामुळे निवडून येणाऱ्या लोकांना तिकीट देण्याचं ते नेतृत्व तिघंजणं मिळून ठरवतील.
कुठेतरी चर्चा आहे रामटेकच्या जागेसाठी संदर्भात सुद्धा चर्चा अडून ठर ठरलेली आहे. शिंदे गटही आग्रह आहे, भाजपकडून खास करून आग्रह केला जातो की यंदा काही झालं तरी ती जागा भाजपलाच मिळावी.
असं आहे, मी आता तुम्हाला सांगितलं की सीट मागण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे. प्रत्येकाला वाटते माझा पक्ष मोठा झाला पाहिजे, माझ्या पक्षाचे जास्त खासदार आले पाहिजे, परंतु सर्वांना पाहिजे तसं सर्वच गोष्टी होत नाही. जे काही नेतृत्व ठरवेल ते आम्हाला मान्य असणार आहे.
तुम्ही तुमची दावेदारी कशी मजबूत मानताय, कारण की तुम्ही आता दोन वेळा सिटिंग एम एल आहे, कुठेतरी यावेळेस उमेदवार बदलवण्याच्या ज्या चर्चा आहेत त्या अधिक पाहायला मिळत आहे.
असं आहे की माझं काम मी करतो आहे. आमचे नेते आदरणीय शिंदेसाहेबांनी आम्हाला एक महिन्यापूर्वीच सांगितलं होतं की तुम्ही सर्वजण तयारीला लागा. तसंच आम्हाला याच्यामध्ये दीड वर्षापूर्वीच सांगण्यात आलं होतं की तुम्हाला सर्वांना इलेक्शन लढायचं. त्या दृष्टीने आम्ही ती जी आमची काम करण्याची पद्धत आहे इलेक्शनची, त्या दृष्टीने आम्ही काम करतो आहे. आणि मोठ्या प्रमाणात माझा तर अनुभव आहे, मी दहा वर्ष सतत मतदारसंघात फिरत असतो. रिठी गावासहित एकोणीसशे सोळा गावं आहे, त्या सर्व गावाचा दौरा करणारा कदाचित पहिला खासदार मी असेल. आजपर्यंत कोणी खासदार तर मतदारसंघातही जात नव्हते. मी तर लहान लहान गावामध्ये जातो, सर्व कार्यक्रमांमध्ये जातो, सर्व धर्माच्या, सर्व जातीच्या, सर्व पंथाच्या लोकांसोबत बसून त्यांचे कोणाचे काही कार्यक्रम असेल त्या कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवतो, त्यांच्याशी संवाद करतो, संपर्क साधत असतो आणि सतत त्या लोकांच्या मी संपर्कात राहत असतो.
काय वाटतं, आज सकारात्मक चर्चा निघेल, रामटेकची जागा शिंदे गटाला मिळेल दावा?
नक्कीच सकारात्मक चर्चा होईल, यात कुठेही शंका नाही.
हे होते खासदार कृपाल तुमाने आणि त्यांचा दावा आहे की जे रामटेकची जागा आहे ती शिंदे गटाला सुटेल, कारण की गेल्या दोन टर्मपासून ते खासदार आहे आणि अनेक गावांमध्ये जिथंपर्यंत आजपर्यंत कुठलाही खासदार पोचला नव्हता तिथं मी पोचलो असा दावा त्यांच्याकडून केला जात आहे. म्हणून त्यामुळे ही जागा जी आहे ती भाजपला न मिळता शिंदे गटालाच मिळेल. आणि मुख्यमंत्र्यांनी गेल्या अनेक दिवसांपूर्वीच हे सांगून चुकलं होतं की तुम्ही कामाला लागा, त्यामुळे ते कामाला सुद्धा लागल्याचं त्यांनी सांगितलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ बोलेसह Parag Dobde, Saam T V news, Nagpur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.